शेख पनवेलला पोस्टमास्तर म्हणून काम करत होते, पण कविता इतकी भिनलेली होती की ते चालताना सुद्धा ठेक्यात पाय टाकत असतात असं चालायचं, असं वाटायचं. आणि काहीतरी गुणगुणणं चाललेलं असायचं आणि ते गुणगुणणंच पुढं त्या कवितेत रूपांतर व्हायचं आणि चालीमध्ये ती कविता यायची. हे वैशिष्ट्य. हल्ली हल्ली छान गझल लिहितात. फक्त गझल लिहितातच असं नाही, तर त्यांनी अनेक पठ्ठे तयार केलेले आहेत गझल लिहिणारे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांचे पठ्ठे गझल लिहितात. आणखीन एक वैशिष्ट्य की मुस्लिम कवींचं, मुस्लिम साहित्यिकांचं संमेलन यांनी भरवायला सुरुवात केली होती. हे आणखीन एक वैशिष्ट्य आहे. तर अशा या ए.के. शेख यांना आता त्यांनी नुकती लिहिलेली एखादी छानपैकी गझल ऐकवावी अशी मी त्यांना विनंती करतो. ऐकूया, स्वागत करूया ए.के. शेख यांची गझल.
मित्रांनो, एक नवीन गझल. डोळ्यातल्या घनांना हलकेच सावरू, डोळ्यातल्या घनांना हलकेच सावरू, पाणावले नयन जरी, पाणावले नयन जरी, ना द्यायचे झरू, डोळ्यातल्या घनांना हलकेच सावरू. रुतल्या अशा खुणा हृदयी त्या पुसायच्या, रुतल्या अशा खुणा हृदयी त्या पुसायच्या, जे दुःख आपुले ते आतून त्या स्मरू, डोळ्यातल्या घनांना हलकेच सावरू. जर भेटलो कधी तर ओळखण द्यायची, जर भेटलो कधी तर ओळख न द्यायची, अगदी सहजपणाने लोकात वावरू.
वा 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 वा.
डोळ्यातल्या घनाना हलकेच सावरू. ते शाप अन शिव्याही ओठावरी नको, ते शाप अन शिव्याही ओठावरी नको. प्रियकर खुशाल राहो ही प्रार्थना करू. डोळ्यातल्या घनाना हलकेच सावरू. आलीच याद कसली हळुवार जर कधी, आलीच याद कसली हळुवार जर कधी, त्या भावना मनाच्या, त्या भावना मनाच्या हसुनीच आवरू.
हा. हो, वा वा.
डोळ्यातल्या घनाना हलकेच सावरू. डोळ्यातल्या घनाना हलकेच सावरू. पाणावले नयन जरी ना द्यायचे झरू.
सर.
डोळ्यातल्या घनाना हलकेच सावरू.
वा वा. मित्र, कवी, गझलकार याच्या कविता खास आपल्याकरता सादर केल्या. आपल्याला त्यांना नक्कीच आवडलेले असणार. Like करा, Coment टाका आणि हे सगळं यूट्यूबवरती जाऊन बघा बरं का. आणि पहिल्यांदाच पाहत असाल तर Subscribe करायला विसरू नका. असे एक एक कवी आम्ही प्रत्येक भागात आपल्यासाठी सादर करणार आहोत. आपण जी रसिकता दाखवताय त्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार. क्या बात.